Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सोलापूर विद्यापीठात अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विविध उपक्रम. अहिल्यादेवींच्या स्मारकाचे काम 15 जुलैपर्यंत पूर्ण होईल, मंत्री जयकुमार गोरे. राज्याचे ग्रामविकास व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या शुभेच्छा देऊन विद्यापीठातील अहिल्यादेवींच्या स्मारकाचं काम 15 जुलैपर्यंत पूर्ण होईल असं सांगितलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विद्यापीठाच्या वतीनं आयोजित विविध कार्यक्रमांच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, माजी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दाबा, प्रभारी कुलसचिव ॲडव्होकेट डॉक्टर अतुल लकडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं काम संपूर्ण देशात आदर्शवत असं आहे. संपूर्ण देशात हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम त्यांच्या हातून झालं. आज देशात त्यांच्या आदर्श विचारांचा व कार्याचा जागर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सुरू आहे. अहिल्यादेवींच्या आदर्श समाजव्यवस्था, न्यायव्यवस्थेचं अनुकरण आजच्या पिढीनं केलं पाहिजे. रणरागिणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी संबंध भारतभर 12,000हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. पाण्यासाठी पाणवठे तसेच बारवा निर्माण करून जलव्यवस्थापनाचं उत्कृष्ट कार्य केलं. त्यांचा आदर्श राज्यकारभार, युद्धनीती, न्यायव्यवस्था यातूनच सर्वांना प्रेरणा मिळते. त्यांचं एक भव्य स्मारक इथं उभा राहत असून यातून सर्वांनाच प्रेरणा मिळेल. विद्यापीठाच्या नवीन प्रशासकीय इमारतीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी निधी मंजूर केलाय. रस्त्याचं कामही लवकरच पूर्ण होईल असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रारंभी PM Usha योजनेतून 2 नवीन इमारतींच्या पायाभरणी समारंभ तसेच विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थी कर्मचाऱ्यांच्या यावेळी मंत्री जयकुमार गोरे व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य मोठं असून त्यांच्या कार्याचा गौरव व सन्मान केंद्र व राज्य सरकारकडून त्रिशताब्दी जयंतीनिमित्त करण्यात येत आहे. 2019मध्ये सोलापूर विद्यापीठास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देऊन एक प्रकारचा सन्मान तत्कालीन सरकारकडून करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना सासरे मल्हारराव होळकर यांच्याकडून चांगली शिकवण मिळाली. पुढे त्या राज्यकारभारात व न्यायदानात पारंगत झाल्या. विद्यापीठानं त्यांच्या विचारांचा व कार्याचा वारसा पुढे घेऊन जाताना त्यांच्या नावाप्रमाणे साजेसे कारभार करावे, विविध नवनवीन कोर्स सुरू करावेत, बांधकामास व विद्यापीठाच्या विविध कामास कसलाही निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे आदर्श विचार व कार्य डोळ्यासमोर ठेवून विद्यापीठाची वाटचाल सुरू आहे. आज विद्यापीठाची विद्यार्थिनी भुवनेश्वर जाधव हिनं कराटे स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळीवर कांस्य पदक पटकावले. 154हून अधिक कौशल्य विकासांची कोर्सेस विद्यापीठात सुरू आहेत.
त्याचबरोबर पंढरपुरात आंतरराष्ट्रीय वारकरी संशोधन केंद्र सुरू करण्यासंदर्भात शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. तृतीयपंथी तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा केंद्र देखील सुरू करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे. यासाठी शासनाकडून मदत मिळण्याची अपेक्षा कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी यावेळी व्यक्त केली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे प्रशासकीय कार्य लोकाभिमुख होते असं सांगून प्रशासनात आजही त्यांच्या कार्याचा पगडा आहे असं सांगितले. या कार्यक्रमास व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, सिनेट सदस्य तथा भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, मोहन डांगरे, सिनेट सदस्य प्राचार्य डॉक्टर BP Ronge, Ganesh Dongre, Yatiraj Honmane, Ahilyadevi Holkar स्मारक समितीचे सदस्य अमोल कारंडे, माऊली हळणवर यांच्यासह विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, विद्यापीठ अभियंता गिरीश कुलकर्णी, विविध प्राधिकरणाचे सदस्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे व प्राध्यापक श्रुती देवळे यांनी केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
अहिल्यादेवींची 300वी जयंती साजरी होत असताना विद्यापीठानं काही उपक्रम घेतलेले होते. त्या उपक्रमाच्या अनुषंगानं विद्यापीठानं जयंतीच्या कार्यक्रमासाठी आम्हाला निमंत्रित केले होते. त्यामध्ये बरेचसेच विषय की विद्यापीठामध्ये राजमाता अहिल्यादेवींचं एक खूप मोठं स्मारक आपण करतोय आणि त्या स्मारकचं काम गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. आता ते वेळेत पूर्ण व्हावं आणि त्याची टाईमलाईन असावी अशा पद्धतीनं सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि साधारण येणाऱ्या 15 जुलैला ते काम कंप्लीट झालं पाहिजे अशा पद्धतीने सूचना दिल्या, तसं कमिटमेंट पण आहे. त्या अनुषंगानं विद्यापीठाचे काही रस्त्याचे विषय आहेत, त्या जो एक कच्चा रस्ता होता तो तर आपण DPCतनं करतो, पण मुख्य जो विषय आहे त्यांचा की हायवेपासून तो रस्ता त्या स्मारकापर्यंत झाला पाहिजे आणि त्या जागेचा एक विषय आहे, फॉरेस्ट आणि विद्यापीठाचा एक विषय आहे, तोही विषय महत्त्वाचा आहे. 2, 4, 5 विषय महत्त्वाचे आहेत. त्या संदर्भात शासन स्तरावर काही निर्णय घ्यायला लागतील तर घेण्यासंदर्भातला विषय होता.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.